श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, नक्षल चळवळीतला जहाल नेता भूपती यानं काल गडचिरोलीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत आत्मसमर्पण केलं. या अनुषंगानं नक्षल चळवळ आणि भूपतीचं आत्मसमर्पण यावर नागपूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक संदीप पाटील यांची राजेंद्र लेले यांनी घेतलेली मुलाखत आज आपण वृत्तविशेषमध्ये ऐकणार आहोत.
नमस्कार सर.
नमस्कार.
भूपतीची शरणागतीची प्रक्रिया ही नेमकी कशी होती आणि ताराक्काची शरणागती आणि भूपतीचं आत्मसमर्पण यात काही संबंध आहे का असं तुम्हाला वाटतं?
भूपतीच्या शरणागती प्रक्रियेचा आणि ताराकाच्या शरणागती प्रक्रियेचा अतिशय क्लोज संबंध आहे. आज जर आपण मुख्यमंत्री महोदयांनी जे सांगितलं त्यांच्या भाषणामध्ये, 1 जानेवारी 2025ला तारकाने गडचिरोली पोलीस दलासमोर आत्मसमर्पण केलं, तर त्यावेळेसच आम्हाला कुणकुण लागली होती की तारकाचा जो हसबंड आहे भूपती, त्याच्या परमिशननीच ती आलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तो सरेंडर करेल आणि आपण सर्व एजन्सीजने गडचिरोली पोलिसांनी त्याचा प्रयत्न करायला काय हरकत नाही. मग काही आता ह्या 2-3 महिन्यामध्ये जे बसवराजू जो त्यांचा पूर्वीचा जनरल सेक्रेटरी होता तो मारला गेल्यानंतर जे माओवाद्यांच्या मध्ये जे एक दुही निर्माण झाली, वैचारिक दुही आणि ज्याला आपण म्हणतो की ऑर्गनायझेशनल स्ट्रगल, की कुणाला GS बनवायचं, त्या मतप्रवाहातून भूपतीने मध्ये 2 ते 3 वेळा आपण शस्त्रसंधी केली पाहिजे आणि शस्त्र खाली ठेवून आत्मसमर्पण केलं पाहिजे, पार्टीच्या विचारधारेवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं, पार्टीचा जो प्रवास आहे आणि येणाऱ्या बदलत्या वातावरणामध्ये पार्टी काय लोकांच्या अपेक्षा पूर्ण करू शकणार नाही, त्यामुळे आपण शस्त्र खाली ठेवणं हा तो ठामपणे सांगत होता. मग आमचे वेगवेगळ्या पातळीवरती प्रयत्न सुरू होते, वेगवेगळे राज्य सुद्धा छत्तीसगड असेल, तेलंगणा असेल, हेही प्रयत्न करत होते. पण अलीकडच्या ह्या 2 महिन्यामध्ये जास्त ऍक्टिव्ह प्रयत्न झाले आणि मग गेल्या 10 दिवसामध्ये त्याचं जे कार्यक्षेत्र आहे ते आपल्याला जॉग्राफिकली कंटिग्युअस एरियात आहे, त्यामुळे तो आपल्याकडं लवकर अप्रोच झाला आणि आपल्या काही ज्या सोर्सेस आहेत, आपले गोपनीय सोर्सेस आहेत ज्या C60च्या संपर्कात वगैरे आहेत, त्यांच्यामार्फत त्यांनी आपल्याला निरोप पाठवला आणि मग परवा सोमवारी रात्री त्यांनी शस्त्र घेऊन त्याचे जे समर्थक होते जवळपास 60 लोक त्याच्याबरोबर आलेले आहेत आणि त्या सर्वांना आपण अतिशय सुरक्षितपणे गडचिरोली मुख्यालयाला आणलं आणि आज आपण मुख्यमंत्री महोदयांच्या समोर त्यांचं आत्मसमर्पण केलं.
सर, भूपती शरण येण्यामागचं नेमकं कारण काय असं तुम्ही सांगू शकाल?
जर आपण पाहिलं गेल्या 3 वर्षामध्ये, 2-2.5 वर्षामध्ये केंद्रीय गृहमंत्री महोदयांनी जे टार्गेट आपल्याला दिलेलं आहे, मार्च 2026ला माओवाद मुक्त भारत करायचा आहे. आणि छत्तीसगड जो त्यांचा पूर्वीपासून बस्तर एरियात अबुजमाड असेल, नॅशनल पार्क एरिया असेल, सुकमा, दंतेवाडा हे जिल्हे त्यांचे गड होते. तर गेल्या 2 वर्षामध्ये 500 पेक्षा जास्त माओवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं, त्याच्यापेक्षा जास्त लोकांना अरेस्ट करणं आणि त्याच्यापेक्षा डबल लोकांना सरेंडरही झालेलं. तर ही जी माओवादी चळवळीची झालेली पिछेहाट आणि अलीकडच्या काळात त्यांचे जे जनरल सेक्रेटरी, त्यांचे जनरल सेक्रेटरी म्हणजे त्यांचे पंतप्रधान असतात आपल्या लोकशाही पद्धतीतले, त्याप्रमाणे आपण त्यांना म्हणजे नंबर 1 जे होते ते मारले गेल्यानंतर एक मोठा हादरा त्यांना बसलेला आहे. आणि भूपती हा बौद्धिक त्यांचा नेता होता, जो आयडिओलॉजिकल हेड होता, तर त्यांनी ते ओळखलं होतं की पावलं की बाबा आज ज्या पद्धतीने माओवादी चळवळीची पिछेहाट झालेली आहे तरी न भरून येणारी पिछेहाट आहे आणि येणाऱ्या काळात आपण शस्त्र टाकून लोकांच्यासाठी संघर्ष तर करायचा आहे पण विना शस्त्राचा करू, एक असं त्याने एक मॅच्युअर्ड भूमिका घेतली. आणि मला वाटतंय की अजून जे जर त्यांनी आत्मसमर्पण केलं नाही आणि सुरक्षा दल छत्तीसगड पोलीस, गडचिरोली पोलिसांची जर ते लढत राहिले तर निश्चित त्यांचं नुकसान होणार आहे. तर येणाऱ्या काळातलं नुकसान टाळण्यासाठी त्याची पत्नी आलेली आहे, बाकीचे बरेचसे त्याची वहिनी तेलंगणामध्ये सरेंडर झाली, तर ओव्हरऑल जे मोठमोठे नेते एकतर मारले जात आहेत किंवा सरेंडर होत आहेत आणि जे ओव्हरऑल पिछेहाट झाली आणि त्यांच्या आयडिओलॉजीतला फोलपणा त्याला समजून आल्यामुळं पुढील काळामध्ये त्यांच्या जे समर्थक कॅडर आहेत त्यांचं म्हणजे एक प्रोटेक्शनच तो करतो सरेंडर होऊन, आणि मला वाटतं ते सर्व एक ओव्हरऑल वेगवेगळ्या फॅक्टर्समुळे तो सरेंडर होतो.
सर, आपल्याला नक्षल चळवळींनी शस्त्र सोडून द्यावी अशा प्रकारचं एक आवाहन भूपतींनी काही काळापूर्वी केलं होतं, तर आपल्याला हे आवाहन म्हणजे एक आत्मसमर्पणाच्या प्रक्रियेचाच भाग आहे असं वाटतं का?
हो, निश्चितच. त्यांनी जे आव्हान केलं होतं, त्यांनी तर त्याचं मन बनवलं होतं की त्याला आत्मसमर्पण करायचं आहे, पण तो मोठा नेता आहे, नंबर 1चा नेता आहे, तर निश्चितच मोठ्या संख्येने त्याच्याबरोबर त्याचे समर्थक तो घेऊन आत्मसमर्पण करणार. त्यामुळे त्या पत्राच्या माध्यमातून तो त्याची भूमिका अबुजमाडच्या जंगलामध्ये असणार त्याचे वेगवेगळे कॅडर आहेत त्यांना तो पटवून देत होता, कारण शेवटी तो बौद्धिक नेता असल्यामुळं त्याचा कन्व्हिन्सिंग पॉवर चांगली आहे. आणि मग तो जो वेळ घेतला त्याने 2-3 पत्र ते तेच होतं, एक त्याचा एक हा एक्झरसाइजच होता की आपल्या सर्व जे चळवळीतले जे त्याचे समर्थक आहेत त्यांना कन्व्हिन्स करणं की आपण आत्मसमर्पण करणं का गरजेचं आहे. मोठ्या प्रमाणात आपल्या इकडं आत्मसमर्पण झालेलं आहे आणि येणाऱ्या काळात छत्तीसगडमध्ये तेवढ्याच मोठ्या प्रमाणात आत्मसमर्पण होईल, कारण बरेचसे लोक छत्तीसगडचे आहेत तर ते त्या त्या राज्यामध्ये आत्मसमर्पण करण्यासाठी प्राधान्य देतील.
भूपतीच्या आत्मसमर्पणाचा नक्षलवादी चळवळीला मोठा फटका बसलाय असं बोललं जातं, असं सांगितलं जातंय, हे खरं आहे का?
भूपतीचं आत्मसमर्पण हे अतिशय ऐतिहासिक आहे, कारण भूपतीनेच आम्हाला काल सांगितलं की तो नंबर 1चा नेता आहे. आता बसवराजू मारल्या गेल्यानंतर जो पूर्वीचा नंबर 1चा नेता होता तो एन्काउंटरमध्ये मारल्यानंतर तो नंबर 1चा नेता होता. नंबर 1चा नेता म्हणजे एक मगाशी म्हटलं की लोकशाहीत आपले जसं पंतप्रधान असतं तसं ते GS general सेक्रेटरीचा दर्जा असतो. तर असा जर व्यक्ती सरेंडर होत असेल तर मला वाटतंय की पूर्ण माओवादी चळवळीवरच प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे ह्या सरेंडरमुळं. कारण त्यांचा एक मुख्य नेता काही काळापूर्वी मारला गेला, आज दुसरा जो त्याला रिप्लेस करणारा नेता होता तो आज आत्मसमर्पण करतोय. म्हणजे हे मोठं केंद्र सरकारचं आणि आपल्या राज्य सरकारचं यश आहे. आणि त्यामुळे मला वाटतंय की आज मुख्यमंत्री महोदयांनी ऑलरेडी सांगितलेलं आहे की गडचिरोलीतली माओवादी चळवळ संपुष्टात आलेली आहे. फक्त एक 4-5 कॅडर राहिलेले आहेत, ते काय जस्ट येणाऱ्या 1-2 महिन्यामध्ये ते सरेंडर होतील किंवा त्यांच्यावर कारवाई केली जाईल. त्यामुळे मला वाटतं की माओवादी चळवळचा शेवटचा अध्याय सुरू झालेला आहे आणि तो मार्च 26ला पूर्णपणे संपणार आहे.
खूपच कौतुकास्पद आहे. याच अनुषंगाने सध्या राज्यात आणि देशातही कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये नक्षलवादी चळवळी किंवा नक्षलवादी कार्यरत आहेत याबद्दल थोडंसं सांगू शकाल?
आपल्या राज्यामध्ये बघितलं तर प्रामुख्याने आता फक्त गडचिरोली जिल्ह्याचा जो सीमावर्ती भाग आहे, जो छत्तीसगडला लागून आहे, जिथे हे अबुजमाड वगैरे जे पूर्वी माओइस्टचे स्ट्रॉंग होल्ड होते, त्या एरियातच आपले थोडेफार माओवादी ऍक्टिव्ह आहेत. मी सांगितलं मगाशी की एका फॉर्मेशनचे फक्त 5-6 लोकच आपल्या राज्यामध्ये शिल्लक राहिलेले आहेत. त्यामुळे आता आपलं तसं राज्य आणि गडचिरोली पण माओवाद मुक्तीकडे चाललेलं आहे. नंतर आपल्या शेजारचं छत्तीसगड आहे, तिथं बस्तर एरिया आहे. बस्तर एरियामधले एक बिजापूर, नारायणपूर, दंतेवाडा वगैरे हे 3-4 जिल्हे जे मोठे आहेत ते अतिशय जास्त माओवादी प्रभावित आहेत. आणि तेलंगणा, आंध्र ओरिसा बॉर्डर ज्याला म्हणतात त्या ठिकाणी माओवाद्यांची मुवमेंट आहे. परत थोड्या प्रमाणात झारखंडमध्ये आहे. आणि आपल्या इकडं जर वरती गोंदियाच्या वर एक बालाघाट जिल्ह्यामध्ये कवर्धा वगैरे असे 2-3 जिल्हे आहेत, त्यामध्ये MMC zone म्हणून तिथेही माओवादी चळवळ अजून ऍक्टिव्ह आहे.
नक्षलवादी चळवळ लयाला जाण्यामागे काय काय कारणं आहेत आणि त्याच्यावर जर विचार केला तर महत्वाची कुठली कारणं आहेत असं तुम्हाला वाटतंय सर?
महत्वाचं आहे की माओवादी चळवळ जे ते विचाराने प्रेरित झालेली चळवळ असा त्यांचा समज आहे किंवा होरा होता. पण मला वाटतंय की भारतीय संविधानापुढे हे जे माओचे जे विचार आहेत ते कधीही टिकू शकणार नव्हते. माओची जी क्रांती होती ते राजेशाही पद्धतीमध्ये झालेल्या क्रांती आहेत. सर्वच माओइस्ट रिव्होल्युशन किंवा कम्युनिस्ट रिव्होल्युशन हे राजेशाहीच्या विरोधात झालेले रिव्होल्युशन आहेत. आणि भारतीय संविधान सर्वसमावेशक आहे. गेल्या 75 वर्षामध्ये संविधानाच्या चौकटीत आपण फार मोठे मोठे आव्हानं भारतीय संघराज्याने पेललेले आहेत आणि बऱ्याचशा इन्सर्जन्सी मुवमेंट्स त्यामध्ये संपलेल्या आहेत आणि त्यांच्या मागण्या पण पूर्ण झालेल्या आहेत. तर हे जर लक्षात घेतलं तर त्यांचं जे कामगार आणि पिझंट्स याच्यावरती नेतृत्वात ज्या त्यांना क्रांती करायची होती, मला वाटतंय की लँड रिफॉर्मचे इश्यू असतील किंवा शेतीच्या रिलेटेड विषय पण आपल्या इकडे बऱ्यापैकी ॲड्रेस झाले होते आणि मोठ्या प्रमाणात आपल्याकडे इंडस्ट्रियलायझेशन आहे आणि भारतीय जी अर्थव्यवस्था आहे ती गेल्या 20-25 वर्षात मोठ्या प्रमाणात ग्रो झाली, कामगारांची संख्याही ग्रो झाली, पण म्हणावा तसा त्यांना कुठलाच वैचारिक किंवा सांख्यिक पाठिंबा मिळाला नाही. आणि जे काही ते चळवळ चालवत होते गरीब आदिवासी जे छत्तीसगडमध्ये आहेत, ज्यांना अज्ञान आहे किंवा ज्यांनी बाहेरचं जग पाहिलेलं नाही, त्यांना ते जबरदस्तीने काही सैनिक बनवून त्याच्यावर हे काही जे तेलुगू नेते होते ते हे करत होते. त्यामुळे ती चळवळच ओव्हरऑल कुठल्या अशा स्ट्रॉंग ढाच्यावर उभा नव्हती. त्यामुळे एक आता मध्ये जे थोडंसं सरकारने एक 8-9 वर्षात मिलिटरीली किंवा ऑपरेशनली व्यवस्थित प्रिपेअर करून हिट केल्यानंतर पाहिलं तुम्ही 2 वर्षाच्या आत ती पत्त्यासारखी खाली कोसळलेली आहे. त्यामुळं ऑपरेशनल फ्रंटवर, वैचारिक फ्रंटवर आणि ओव्हरऑल सरकारने ज्या गेल्या 10-12 वर्षामध्ये जे डेव्हलपमेंट स्ट्रॅटेजी वापरली या एरियामध्ये, त्यामुळं कनेक्टिव्हिटी असेल, फिजिकल कनेक्टिव्हिटी असेल, डिजिटल कनेक्टिव्हिटी असेल आणि ज्या सरकारच्या योजना शेवटच्या घटकापर्यंत पोहोचायच्या, त्यामुळं लोकांचा आत आपल्या लोकशाहीवरचा विश्वास वाढलेला आहे. त्यामुळे माओवाद्यांच्या कुठल्याही भूलतापांना ते बळी पडत नाहीत.
शरण आलेल्या नक्षलवाद्यांच्या पुनर्वसनासाठी अनेक उपाययोजना राबवल्या जातात, त्यांच्याविषयी जरा सविस्तर.
आपल्या राज्य शासनाची खूप चांगली आत्मसमर्पण पॉलिसी आहे. त्यामध्ये पहिलं तर रँकनुसार त्यांना एक अमाऊंट मिळते. आता समजा हे भूपती आहेत, ते सेंट्रल कमिटी मेंबर आहेत, त्यांना 25 लाख रुपये आत्मसमर्पण केल्यानंतर मिळतात. मग शस्त्रासह आले तर अजून एक्स्ट्रा पैसे मिळतात, असे ग्रुपनं आले तर अजून एक्स्ट्रा पैसे मिळतात, असे ठराविक अमाऊंट मिळतात. त्याच्यानंतर त्यांना आपण एक जमीन देतो, पट्टा देतो, परत घरकुल बांधून देतो आपण, आणि बाकी त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी, रोजगारासाठी आपण बिनाव्याजी कर्जही त्यांना उपलब्ध करून देतो. आणि आता तरी आपण पाहिलं असेल की मुख्यमंत्री महोदयांनी आजच अनाऊन्स केलेलं आहे की जे लॉयड मेटल एनर्जी म्हणून जे मायनिंग कंपनी आहे गडचिरोलीमध्ये, त्यांनी ऑलरेडी जवळपास 65च्या वर जे आत्मसमर्पित माओवादी आहेत त्यांना चांगल्या नोकऱ्या दिलेल्या आहेत आणि या सर्वांनाही त्यामध्ये ते ऍडजस्ट करून घेणार आहेत. त्यामुळं चांगल्या इंडस्ट्रीमध्ये आपण त्यांना नोकऱ्याही उपलब्ध करून देतोय. त्यामुळं आणि ज्या केसेस वगैरे असतात तर त्या केसेस ओव्हरऑल त्यांच्या त्या निघूनही जातात नंतर. त्यामुळं एक सर्वसमावेशक रिहॅबिलिटेशन जे जंगलामध्ये त्यांना मिळू शकत नाही, वैवाहिक जीवन ते जगू शकत नाहीत, कुठलं सेटल्ड लाईफ जगू शकत नाहीत, तर त्या सर्व एक चांगलं जीवन जगण्यासाठी आपण फॅसिलिटी उपलब्ध करून दिलेली आहेत. गडचिरोलीमध्ये भारतातली आत्मसमर्पित माओवाद्यांची पहिली कॉलनी आहे नवजीवन नगर म्हणून, तिथं एक 200च्या वर माओवादी राहतायत, आत्मसमर्पित माओवादी राहत आहेत. आणि त्यामुळं ओव्हरऑल त्यांना MAHARASHTRA पोलीस आणि गडचिरोली पोलिसांचं जे रिहॅबिलिटेशन पॅकेज आहे त्याच्यावर जास्त विश्वास असल्यामुळेच हे लोक आपल्याकडे आले आणि ते दुसरीकडे गेले नाहीत असं मला वाटतं.
खूप मोठं काम आहे सर हे. अगदी थोडक्यात विकास कामं, मगाशी काही उल्लेख केला तुम्ही की वीज असेल, मोबाईलचे टॉवर असतील, असे काही ठळक सांगता येतील?
गेल्या 4 वर्षामध्ये आपण 550 मोबाईल टॉवर वेगवेगळ्या योजनेच्या अंतर्गत फक्त गडचिरोली जिल्ह्यामध्ये उभा केलेले आहेत. त्यामुळे तुम्ही समजू शकता की म्हणजे मोबाईल कनेक्टिव्हिटी किती वाढलेली आहे.
अच्छा.
त्याचबरोबर जवळपास 550 किलोमीटरचे रस्तेही RCPLW मध्ये गेल्या 5 वर्षामध्ये तयार झालेले आहेत. त्याच्यामुळं बॉर्डर एरियातली कनेक्टिव्हिटी वाढलेली आहेत. वेगवेगळे ब्रिजेस बांधले गेलेले आहेत, इंटरकनेक्टिव्हिटी बिटवीन वेगवेगळ्या स्टेट्समधून. आता सिरोंच्याहून हैदराबादला 4 तासामध्ये पोहोचू शकता कारण इंटरस्टेट मोठं ब्रिज झालं.
हे झालं. परत RCPLW आणि हा मोबाईल कनेक्टिव्हिटी हे जे प्राईम प्रोजेक्ट्स होते, फिजिकल कनेक्टिव्हिटी आणि डिजिटल कनेक्टिव्हिटी. आणि नंतर एक पोलीस दादाला खिडकी नावाचा प्रोजेक्ट आपण गडचिरोली प्रशासनाने राबवलेला आहे पोलीस प्रशासनाच्या मदतीने, ज्यामध्ये आपण सर्व गव्हर्नमेंटच्या स्कीम, कारण आमची मॅनपॉवर मोठी आहे आणि आम्ही डीप डीप एरियामध्ये आमच्या पोलीस स्टेशन आहेत, जवळपास 65च्या वर आमचे पोलीस स्टेशन गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहेत. तर 11 लाख लोकांना आपण जनधन योजनेचे बँक अकाउंट असतील, आधार कार्ड असतील, कास्ट सर्टिफिकेट, वेगवेगळ्या कृषी विभागाच्या योजना असतील, सामाजिक न्याय विभागाच्या योजना, या सगळ्या योजनेसाठी बेनिफिशरीज मिळवून दिले आणि त्याचा पण मोठा परिणाम म्हणजे लोकांच्या मनावर झाला आणि लोकांनी आता गावबंदी केलेली आहे माओवाद्यांना, कारण त्यांच्या लक्षात आलं की हे माओवादी आपल्याला म्हणजे खोटं स्वप्न दाखवतात आणि वेरॅज गव्हर्नमेंट आपल्यासाठी इतकं कार्य करतं सगळ्या फ्रंटवर. त्यामुळे सोशल एम्पॉवरमेंट, इकॉनॉमिक एम्पॉवरमेंट, सगळ्या एम्पॉवरमेंट आपण करतोय आणि त्याचाच हा परिणाम आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात माओवाद्यांना कंठस्नान घातलं गेलं तरी कुठेही आपल्याकडे प्रोटेस्ट झाले नाही किंवा त्यांना कुठल्याही प्रकारचा सपोर्ट मिळाला नाही.
खूपच छान सर. शेवटचा प्रश्न की देशातून नक्षलवादाचं समूळ उच्चाटन मार्च पर्यंत होईल का त्याच्या आधीच होईल असं आपल्याला वाटतं?
माननीय केंद्रीय गृहमंत्री महोदयांनी मार्च 2026चं टार्गेट दिलेलं आहे आणि मला निश्चितच विश्वास आहे आता गडचिरोली आणि MAHARASHTRA तर माओवादी मुक्त झालेलेच आहे. एक 4-5 कॅडर आहेत ते ह्या 2 महिन्यात संपूर्णच जातील आणि छत्तीसगडमध्ये ज्या प्रमाणात आत्मसमर्पण ऑपरेशन चालू आहेत, मला पूर्ण विश्वास आहे की मार्च 2026ला माओवाद देशातून संपुष्टात येईल.
खूप छान सर, खूप छान आणि माहिती पूर्ण असं आपली चर्चा झाली, मुलाखत झाली. याबद्दल आकाशवाणी MUMBAI केंद्राच्या वतीने मी आपले आभार मानतो. धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार.
श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या संगीता गोडबोले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन समन्वय अंकिता आपटे, मुलाखतकार राजेंद्र लेले.